सगळे सोयरे कुठपर्यंत आपले आहेत? सब चलती के भाई दिल का साथी कोई नाही. जोपर्यंत आपल्याजवळ पैसा आहे ना तोपर्यंत कितीही दूरचा नातेवाईक जरी असला तरी तो काही म्हणेल अरे तो अमुक अमुक लागतो माझा. पण एकदा का आपल्याजवळचा पैसा संपला तर आपले सगळे सोयरे, आपले सगळे भाऊ, सगळी बहीण सुद्धा आपल्याला ओळखत नाही. इथे कोणीच कोणाचं नाही. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कोणाचे सगळे सोयरे. बहीण नाही आपला, भाऊ सुद्धा आपला नाही. हे सगळे पैशाचे साथी आहेत. म्हणून व्यर्थ यांच्या मागे लागल्यापेक्षा भगवंताच्या मागे जा, कारण भगवंत कधीच तुम्हाला सोडणार नाही.